सकाळी सकाळी माझे ना बाहेरची देवपूजा झाली. सर्वात आधी ना उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं, छानपैकी रांगोळी काढली, स्वस्तिक वगैरे सर्व काही पूजा अर्चा करून घेतली. आज आहे पौर्णिमा, तर पौर्णिमेला तर मी हळदीचं लेपन करतेच. असं पण आहे ना, मी दररोज करते. एखाद्या दिवशी मला वेळ नाही भेटला तरच नाही करत, नाही तर शक्यतो मी दररोज हळदीचं लेपन करते. धूप चालू ठेवला आहे आणि हे रांगोळीचे साचे ना मी नवीनच आणले, खूप मस्त असे साचे आहेत. तर मी ते साचे कुठून घेतले काय ते सर्व काही तुम्हाला सांगणार आहे, दाखवणार आहे. पण काय झालं आहे का, एक दोन व्हिडिओ आहे ना तयार केलेले तेच अजून तसे आहे, त्याच्यामुळे ना मला दुसरे व्हिडिओ बनवून आणि टाकायला वेळच नाही. तर मी दररोज अशी रांगोळी काढते आणि खूप छान वाटतंय. तर मस्त असे ना रांगोळीचे साचे आहे आणि मोठे मोठे साचे आहे, त्याच्याने ना खूप छान अशी रांगोळी दिसते. बाहेरचं वातावरण बघा, मस्त असं फ्रेश वातावरण आहे. 2-3 दिवस झाले पाऊस पडला नाही, तर मी सकाळी झाडांना पाणी वगैरे घातलं आहे आणि इकडे गार्डनमध्ये थोडं पाणी मारलं, तर इकडचं पण सगळं काही धुवून काढलं. आणि इथे माझी उंबरठ्याची पूजा झाली आहे. तर अशी केली आहे मी उंबरठ्याची पूजा, मस्त अशी साच्याची रांगोळी काढली आहे, गायत्री पद्म, आणि अशी केली मी उंबरठ्याची पूजा. गणपती बाप्पांची मस्त अशी पूजा करून घेतली. आज आहे ना फुलंच नव्हते, तर जे जास्वंदीचे असतात ना ते नव्हते आणि गणपती बाप्पांना आहे ना चांदीच्या दुर्वा आणि एक मी आहे ना मस्त असं जास्वंदीचं चांदीचंच फूल बनवेले. तर ते दररोजच गणपती बाप्पांच्या गळ्यात हार असतो चांदीच्या दुर्वांचा. देवपूजा झाली, सकाळचे 10 वाजले. किचनवरचे सर्व काही कामं आवरून झाले, चहा पाणीच बाकी, दुसरे काही कामं वगैरे नव्हते. स्वयंपाक पण बनवायचा नव्हता, फक्त दादांना साबुदाणा खिचडी बनवायची होती, तर ती पण बनवून ठेवली. आणि आत्ता आहे ना आम्ही बाहेर चाललो आहे. तर हे बघा, मी माझी नवीन साडी काढली नेसायला.
साडीवर त्याच्यावर रुबाब करत असेल.
नाही शिकवितो, अभ्यास घेऊन राहिलाय साईचा. हॅलो नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी व्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ.
आज आहे रक्षाबंधन, राखी पौर्णिमा. तर माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना रक्षाबंधनच्या, राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. ही राखी पौर्णिमा तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण परिवाराला सुखासमाधानाची, भरभराटीची, आरोग्याची जावं ही स्वामींचरणी प्रार्थना. तर चला, आत्ता ना व्हिडिओला सुरुवात केली, म्हणजे व्हिडिओला सुरुवात तर सकाळपासूनच केली आहे, पण माझे ना सर्व काही घरातले कामं आवरले आणि आजच आहे नारळी पौर्णिमा पण, म्हणजे रक्षाबंधन, राखी पौर्णिमा आणि नारळी पौर्णिमा ही एकाच दिवशी असते. तर आता ना माझ्या घरातले सर्व काही कामं आवरून झाले, सकाळची देवपूजा वगैरे झाली आहे आणि इथे ना माझी तयारी वगैरे झाली आहे. 10:30 वाजत आले, तर माझी तयारी झाली आहे, आमच्या सगळ्यांचीच तयारी झाली आहे आणि मी चालले माझ्या माहेरी माझ्या भावांना राखी बांधायला. संध्याकाळी पुन्हा निघून यायचं आहे, रिटर्न यायचं आहे 4-5 वाजता. तर मग आता घरातले सर्व काही कामं आवरून झाले आणि रक्षाबंधन दुपारी 2:30 नंतर साजरं करायचं आहे. तर मग म्हटलं चला आपण जाऊया, दादा आहेत घरी, तर दादांना आल्यानंतर राखी बांधणारे. असं पण आहे ना, रक्षाबंधन सकाळी साजरं नाही करायचं, दुपारनंतर होणार आहे रक्षाबंधन. तर मी देवांची आंघोळ घातली, तर देवांना पण राखी वगैरे अजून बांधली नाही आहे, तर संध्याकाळी आल्यानंतरच देवांना राखी बांधणार आहे. आणि आता जाते माहेरी, तर तिथलं रक्षाबंधन वगैरे करून संध्याकाळी पुन्हा घरी रिटर्न यायचं आहे. तर यांना पण चालवलं आहे, कारण पुन्हा जायचं आणि यायचं आहे, मुक्काम वगैरे नाही आहे. तर मग त्याच्यामुळे ना मग यांना नेणं भागच आहे, कारण घेऊन जायचं आणि पुन्हा घेऊन यायचं. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला ना तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. तर माहेरचे माणसं पण दाखवते, तिथं योगिता पण आली आहे. तर चला. आम्ही जेवण करायला माझ्या माहेरीच जाणार आहे, तर मग मला स्वयंपाक वगैरे करायचा नव्हता. आणि दादांना आज श्रावण सोमवारचा तिसरा सोमवार, तर त्यांना उपवास होता, मला पण उपवास आहे. तर आईने रात्री साबुदाणा वगैरे भिजत टाकलेला आहे. तर मी दादांना आता खिचडी बनवून चालले आणि आम्ही ना जेवणासाठी फराळासाठी माझ्या माहेरीच चाललो आहे. तर बघा माझ्या माहेरी जाताना मस्त असं घाट आहे आणि घाटामधून हा रस्ता आहे, खूप मस्त हिरवगार निसर्ग बघायला भेटतो. तर इथे ना घाटामधून आहे ना खूप वेगवेगळ्या प्रकारच्या आहे ना रानभाज्या विकायला असतात. तर म्हणजे जे आजूबाजूला खेडे वगैरे आहेत ना, खेडेपाडे, तिथले लोक आहे ना अशा रानभाज्या आहे ना घेऊन बसतात विकायला. आणि मग जे गाड्यांतून येणारे जाणारे लोक आहे ना ते गाड्या उभ्या करून आणि ज्यांना जी भाजी वगैरे हवी असते ना तर ती घेतात. तर आत्ता चाललो आहे माहेरी आणि माझ्या भाचीला पण चालवलं आहे माझ्यासोबतच आहे, 2 वर्षाची आहे. तर ती इकडे मामाच्याच घरी होती, म्हणजे माझ्या मामांच्या इकडे होती. तर आज तिला पण चालवलं आहे रक्षाबंधनला तिच्या घरी. तर बघा ना किती छान असं बाहेरचं वातावरण आहे, पाऊस वगैरे नाही. बघा बसली आहे माझ्या मांडीवरती.
योगिता पण रविवारीच आली आहे रक्षाबंधनसाठी आणि आधी पण आहे ना रविवारी माझ्या माहेरी गेला. माझे दादा आणि भाऊ येईल होतं मोखाड्याला माझ्याकडे, तर मग त्यांच्यासोबत आहे ना तो आदल्या दिवशी गेला आणि आत्ता आहे ना आम्ही तिघं मायलेकं चाललो आहे. तर बघा, मस्त अशी माझी भाची माझ्या मांडीवर बसली आहे. यांनी मस्त असे गाणे वगैरे लावून दिले, ती गाडीत नाचते वगैरे. तर लहान आहे पण ती माझ्याजवळ राहते, कारण मोखाड्यात असल्यामुळे ना ती माझ्याकडे दररोजच येते. तर मग चाललो आहे, आता पोहोचलो आहे माझ्या माहेरी. मला पुन्हा रिटर्न पण यायचं आहे, कारण माझ्या नणंदबाई पण येणार आहे, पण त्या संध्याकाळी येतील किंवा दुसऱ्या दिवशी येतील. तर मग म्हटलं चला आज वेळ आहे तर आपण रक्षाबंधन करून येऊ, कारण पुन्हा मंगळवारपासून आहे ना वेळ मिळणार नाही, ऑफिसमध्ये राहायला लागतं, जायला लागतं. तरी बघा इथं योगिता बसेल, हे तिचे दोन्ही मुलं आणि कविता पण तिच्या माहेरी गेली रक्षाबंधनला. तर ती रविवारी दादांनी तिला नाशिकपर्यंत नेऊन पोहोचवलं आणि येताना तिकडनं योगिताला घेऊन आले. तर असंच असतंय. आणि हे आहे ना ओवीला म्हणजे माझ्या भाचीला आहे ना इथून बाबा दाखवतात, राईस मिल दाखवू राहिले. तर तिकडनं आहे ना तिचे पप्पा येऊ राहिले, म्हणजे अण्णा येऊ राहिलाय. तिला बघितल्यानंतर आहे ना तो लगेच घरी आला. आज त्याला नाशिकला जायचं होतं, नाशिकला काम होतं, पण त्याला समजलं का आम्ही ओवीला आणतो, त्याच्यामुळे तो काही गेला नाही. तर ते बघा तो पण मिलमधून आलाय आणि समोर दिसते ना ती आमची राईस मिल आहे. कोण आहे? इकडे इकडे आण ना, मध्ये ये ना. अरे दारात.
पप्पा.
सगळे रस्त्यानं आधी. होय होय ना.
चावती चावती बघ.
कोण आहे ग?
ए बाबा, तिथं विसरले का काय? चल.
आम्ही यायच्या आधीच आहे ना आईचा स्वयंपाक वगैरे सर्व काही तयार होता. तर आता नाही ते सगळे जण जेवण करून घेणार आहे आणि रक्षाबंधन आहे ना संध्याकाळी 4च्या पुढेच करणार आहोत. तर इथं स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि सगळेजण जेवायला बसले.
ओवी बाय. कुठे चालली दीदी? मिलकड चालली. टाटा टाटा कर, टाटा कर आत्याला. बाय. आणि खेळा हा मिलमध्ये. बाय.
इथं बघा माझ्या दादांच्या सर्व काही गाड्या आत्ता इथे शेडमध्ये अशा लावून दिल्या आहे. समोरच आमची राईस मिल. भात कोणता? 1008 का इंद्रायणी? इंद्रायणीचा भात आवणी झाली आहे आणि असा मस्त सुगंध सुटला आहे ना भाताचा. रस्त्याने येता जाताय ना खूप छान वाटतंय. तर हे बघा, हे पूर्ण शेत माझ्या दादांचं आहे, म्हणजे माझ्या वडिलांचं. आणि तिथं धरण आहे, आमच्या इकडे बंधारा म्हणतात. तर धरण आहे, तर धरणापर्यंत माझ्या दादांची शेती. म्हणजे लहान असल्यावर बंधाराच म्हणतात आणि मोठा असल्यावर धरण. तर इथून हां, धरण खूप मोठं आहे पण त्याला बंधाराच म्हणतात. आणि इथून सुरू झाली आहे माझ्या वडिलांची शेती. तर इकडे ही राईस मिल वगैरे त्याच्या बाजूला इकडे पण आहे. आणि माझ्या दादांनी ना ओवीला मिलकडे नेलं आहे. तर हे बघा इथे गाड्या वगैरे उभ्या केल्या आहेत, मध्ये जेवणं चालले. आज श्रावण सोमवार पण आहे, तिसरा श्रावण सोमवार आहे. तर आता आम्हाला जेवणं पण सॉरी फराळाचं करायचं आहे. दुपारचे 1:45 वाजले. आत्ता आहे ना पाऊस सुरू झाला आहे, रिमझिमच आला आहे, कारण सकाळपासून तर काही पाऊस वगैरे नव्हता, पण आत्ता आला आहे थोडाफार का होईना, पण दिवसातून एकदा पडायला लागतो शेतासाठी पाऊस. नाही तर काय होतं, शेती आहे ना व्यवस्थित पीक घेत नाही. आणि पाऊस चालू आहे, बाकीचे सगळे काही मंडळी आहे ना मिलकडे गेले. आम्ही फराळाचं करीत होतो ना, तर सगळेच मिलकडे गेले. घरात आता आई, मी आणि योगिताच आहेत आणि बाकीची सगळी काही मंडळी.
हो अण्णा, सगळं
हो भाई होय, तू काल डोक्याला हात लावलाय, फोन केला.
आता छोटे पोरं असे व्हायला लागले तर डोक्याला हात लावायला लागला.
हो
हा ना, चायला तसं एखादा अवयवच गेला बाजूला असं झालं.
हो, याचा फोन केलाय तर तो म्हणतो अवयव गेलाय बाजूला. उद्या म्हणतोय नाशिकला जायचं होतं, पण आता नाही म्हणतोय, मूड नाही राहिला.
कोण नामदेव येणार का?
अण्णा. इथं आमची सर्वांची तयारी झाली बघा, आमचा गोलू वगैरे सगळेच रेडी झाले. मी पण नवीन साडी नेसले, हे बघा ही साडी नेसले. आणि आता ना आम्हाला ओवाळून घ्यायचंय, रक्षाबंधन करून घेतो. 4:45 वाजले, तर चला सगळे आम्ही मस्त. ओवी नको ना, ती नाही येते ना.
तू काय करते बाई?
चला आवरा दादा,
नको ना, ती नका उचलू नका तिला रे, नका.
चला ना दादा. दीपक बघा बाहेरचं वातावरण बघा, 4:45, थोडाफार रिमझिम पाऊस चालू आहे. चला दादा, दीपक चल ना.
साहेब, आमदार साहेब आले.
रक्षाबंधन साजरं करायच्या आधी सर्वात आधी गणपती बाप्पांना राखी बांधायची आहे. सर्व देवांना आईने राखी बांधली आहे आणि आत्ता आहे ना गणपती बाप्पांना राखी बांधायची आहे. तर गणपती बाप्पांची पूजा केली आणि गणपती बाप्पांना आहे ना मोठी अशी मस्त राखी बांधायची आहे. तर खूप मोठी अशी गणपती बाप्पांची भरीव मूर्ती आहे, खूप जड आहे आणि तिला आहे ना सोन्याचं पाणी दिलेलं आहे ह्या मूर्तीला. तर इतकी सुंदर आणि मस्त मूर्ती आहे, तर खूप जड आहे कारण पूर्ण भरीव आहे तिचं काम. आणि मग महिना 15 दिवसातून आहे ना भाऊ आईला बाहेर ती मूर्ती नेऊन देतात आणि आई आहे ना मस्त त्या मूर्तीची आंघोळ वगैरे घालते. रक्षाबंधन हा सण बहीण भावाच्या अतूट नात्याचा सण आहे, तर खूप मोठ्या उत्साहाने हा सण साजरा करायचा असतो. आता इथं सगळेजण बसले राखी बांधण्यासाठी, तर ताट वगैरे पूजेचं तयारच आहे. गणपती बाप्पांना ओवाळलं तेच ताट इकडे बाहेर आणलं आहे. आणि आमच्या ओवीने पण आहे ना टोपी घातली, सर्वांना आईने ना टोप्या दिल्या आहेत. तर चला आता आहे ना आमचं इथं रक्षाबंधन होऊ राहिलं आहे साजरं.
आज सर्वात आधी ना आरतीचा मान आणि ओवाळायचा मान आहे ना आमच्या ओवीचा आहे. तिनेच सर्व काही केलं. प्रत्येक वेळेस आहे ना दिवाळी असो किंवा रक्षाबंधन असो, सर्वात आधी ना ओवाळायला माझ्या आत्या असतात, जी मोठी आत्या आहे ना ती, आणि असा नंबर लावतो. तर ह्या वेळेस आहे ना आमच्या ओवीने नंबर लावला आहे. तिने आधी सर्वात सगळ्यांना ओवाळलं आणि त्याच्यानंतर मी ओवाळलं, मग योगिताने, आईने. तर इथे ना आता आमचं हे बघा रक्षाबंधन चालू आहे आणि तिने ना प्रत्येकाला कुंकू लावलं आहे, कोणाच्या डोळ्यात लावलं आहे, कुठं कपाळाला लावलं आहे, जिथं तिला वाटेल ना तिथं तिनं असं हाताने. अगो माझी बाळा, चल ना.
हे काय रे नाही लागलं.
ते पलंगाव बसवे की.
सुखी राहू.
पैसा पैसा तिला माहिती ही.
हे पैसे लावू राहिली पाहिजे डोक्याला.
हा. आली, आली.
हा बापा लाव. पैसे लाव.
माझ्या दीदीचं दुसरं रक्षाबंधन ना, दुसरं पहिलं बारीक. आता आता आत्या, आता आत्या, आता आत्या, मग तुला काकांचे लाव ना बाळा, काकांचे लाव.
ना उचल ना तिला.
आपले काका आहे ना, काका आहे ना, लाव. काका पैसे देते माझ्या दीदीला. मग काका पैसे देतील.
पैसा मिलेगा लगा.
हा.
पैसा
वाकडे तिकडे लावले. साई बस ना रे तू, तू कुठं राहतो?
चालेल ठेव मग.
100ची नोट आहे.
हा, ते पैसे आणत.
हा, वा, वा,
तुला घे.
दुकान लावून राखीचे.
टोपीच बसत नाही दादा ती हळूहळू.
मम्मी, एका भावाकडून 500 रुपये तर घ्यायला पाहिजे हो.
केस 101 रुपये आम्हाला.
सगळे वस्तू ना.
देवांना, गाड्यांना, घराला.
पॅनल बोर्डला एक ऐकलं का? एक एखाद्या एक मशीनला पॅनल बोर्डला एक देवराखी बांधून दे.
इकडे बघा.
कुठला गोळा निसटला आता.
मारल्या पण रडत बसतो.
आमच्या दोघी बहिणींच्या साड्या सेम आहे. तर मी माझी साडी आहे ना मागच्या वेळेस पुतणीच्या लग्नाला नेसले होते आणि मग आज मी योगिताची नेसले. तिच्या साडीचं उद्घाटन मी केलं आहे. ती नेसणार होती, पण मग आज तिची साडी मी नेसले आणि माझी साडी ती नेसली आहे. तर तिच्या साडीची घडीच मी मोडली.
तिच्या साडीचा आहे ना लाल कलर आहे आणि माझ्या साडीचा आहे ना हिरवा कलर आहे. खूप मस्त अशा साड्या आहेत, दोन्ही साड्या सेम आहे आणि सोबतच घेतलेल्या साड्या आहेत. तर मग म्हटलं चला आज मागच्या वेळेस मी माझी नेसली होती, तिला म्हटलं आज तू माझी नेस, मी तुझी नेसते, चेंज करूया जरा. तर मस्त साडी आणि आम्हाला आहे ना ब्लाऊज पण दोघी बहिणींना एकमेकीचे येतात, त्याच्यामुळे ना काही टेन्शन नाही. तर तिच्या बांगड्या, साडी सर्व काही मॅचिंग झालं आहे. योगिता तिचे स्वतःचे ब्लाऊज तीच शिवते, तर खूप मस्त असे तिचे तिचे ब्लाऊज ती शिवते, बाहेरचे नाही घेत पण तिचे स्वतःचे ब्लाऊज तीच शिवते. आणि मग त्याच्यामुळे ना काही नाही, जी साडी वाटली ती घ्यायची आणि ब्लाऊज शिवायचे. अशा पद्धतीने आमचं रक्षाबंधन साजरं झालं आहे. तर ह्या वेळेस आहे ना माझ्या आत्या नाही आलेल्या, त्यांनी आहे ना दादांना नाशिकलाच बोलवलं होतं, पण आम्ही आल्यामुळे ना दादांना काही जमलं नाही. तर दादा उद्या जाणार आहे नाशिकला, किंवा मग आत्याच येऊ शकतात संध्याकाळी वगैरे आल्या ना, तर माझ्या आत्या पण येतील इकडे रक्षाबंधनला. आणि आई बाबा पण नाही आहे, विहान नाही आहे. तर बघा असं मस्तपैकी आमचं रक्षाबंधन साजरं झालं आहे. आता इथे
किती दिले माझ्या बाईला पैसे?
1200 1200.
अरे वा, एवढे पैसे जमले ओ बाईला.
घेऊन टाकायचे.
ओ हिला पैसे दिले हा, घेऊन टाकायचे.
दरवर्षी म्हणजे रक्षाबंधनला माझ्या आत्या पण असतात, तिन्ही आत्या असतात, त्याच्यामुळे ना अजूनच घर भरेल दिसतं. पण ह्या वेळेस आहे ना त्या नाही, कारण आहे ना माझ्या आत्या बहिणी त्या पण येणार होत्या, तर शेवटी त्यांच्याकडे बी त्यांच्या मुली येणार आहे, त्याच्यामुळं मग त्यांना यायला जमलं नाही. तरी पण आज संध्याकाळी त्या येणार आहे किंवा उद्या येणार आहे. तर आम्हाला घरी जायचं आहे, त्याच्यामुळे ना आम्ही लवकरच रक्षाबंधन साजरं केलं. आता इथं सर्व मुलं आहे ना, लहान मुलं सगळ्यांचे पाया वगैरे पडू राहिलेत. माझ्या तिन्ही आत्या नसल्यामुळे ना थोडंसं घर रिकामं रिकामं वाटू राहिलं आहे, कारण दरवर्षीची ती सवय आहे, भाऊबीज असो किंवा रक्षाबंधन असो माझ्या सर्व आत्या वगैरे जमतात.
दीदी बाजूला होते.
पप्पाच्या वर, पप्पाच्या.
पप्पांच्या पाया पड जा.
पडा पाया बाळा, तू नाही पडायचं मामा.
थांब, पप्पाच्या पाया पडते अरे पण.
अगं बाय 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 माझी बाय.
किती झाली? हा, जा, काकांच्या पाया पड.
मामांच्या, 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 मामांच्या.
आत्याच्या पाया पडा या.
यांनी पडून घेतले दादूनी गोळ बाबांचे पाय पडून घेतले. मावशी तिकडे फोटो काढ. ए, आत्याच्या पाया पड.
ए, आत्याचे कोण पाया पडेल बाळा? आत्या.
तुमच्या गाडीला बांध,
ओवी.
तिलाच तिलाच ठेवू द्या, काय करायचं ते.
ए मोठ्याले दे, मोठ्याले बांध
बाळा, तू पण ना आत्याच्या पाया. ए, ओ बाई, तू पण ना आत्याच्या पाया.
ए, आत्याच्या पाया पड.
आत्याच्या पाया पड.
ते गेला बरं.
खालून वर घेता का मम्मी?
किया उघडी केली का?
आता वळचन कळत आहे त्यांनी गाडी. 11 गट्टे जिरा घे.
आधी दादा, जुन्या पिकअपची चावी दे. गोलू, जुन्या आई.
खरे.
अशा पद्धतीने आमचं मस्तपैकी रक्षाबंधन झालंय. राख्या वगैरे बांधल्या, गाड्यांना पण राख्या बांधल्या. फक्त आता मिलमध्ये जायचंय, मिलला राखी बांधायला. पण बाहेर जरा रिमझिम पाऊस चालू आहे, कधीपासून पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं मिलला ओवाळून आणि मिलला राखी बांधायला जायचंय. तर ते थोड्या वेळाने जाऊ. तर कसा वाटला रक्षाबंधन स्पेशल माहेरचा ब्लॉग कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आत्ता ना मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.